शिवराय मित्रमैत्रिणींनो, इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो, आपण ही म्हण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. तर हा बळीराजा नक्की कोण होता? हा खरोखर राजा होऊन गेला की हा फक्त गोष्टीतला राजा राजा आहे? तर अशा ह्या बळीराजाचे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बळीराजा हा असुर कुळातला जन्मलेला होता. म्हणजे भक्त प्रल्हाद, प्रल्हादाचा नातू हा बळीराजा. तर असुर कुळातला त्याचा जन्म होता. मात्र त्याचे गुण देवासारखे होते, पवित्र होता तो देवासारखा. ज्याचे आजोबा प्रल्हाद हे विष्णूचे परमभक्त होते. त्या भक्तीचा, त्या माणुसकीचा वारसा बळीराजाच्या रक्तात होता. तो लहानपणापासूनच दानशूर, न्यायप्रिय आणि लोकांचा कैवारी होता. बळीराजा फक्त एखाद्या गावचा किंवा राज्याचा राजा नव्हता, तो चक्रवर्ती राजा होता. म्हणजे ज्याचं राज्य चारही दिशांना पसरलेलं होतं. लोककथानुसार भारतभरच नाही तर आशिया खंडातही बळीराजाचं राज्य पसरलेलं होतं. पण ज्याच्या राज्याची खरी ओळख होती लोकांचं सुख. बळीराजाच्या राज्यात शेतकरी कधी उपाशी झोपला नव्हता. पाऊस वेळेवर पडायचा, शेती भरघोस यायची, धान्याची कोठारं भरलेली असायची, कर कमी होते, जबरदस्ती नव्हती, जमीन शेतकऱ्याची होती, राजाची नव्हे. आजही महाराष्ट्रात जेव्हा शेतकरी सुखी होतो तेव्हा लोक म्हणतात बळीराजाचं राज्य आले. बळीराजाच्या दरबारात न्यायासाठी ओळख पैसा न चालत नव्हता. तर गरीब असो की श्रीमंत, शेतकरी असो वा कोणी अन्य कोणी, तर न्याय सगळ्यांनाच एकसारखा होता. राजा स्वतःचा वेश बदलून गावागावात फिरायचा, लोकांची सुख दुःख ऐकायचा. आज ज्या गोष्टी आपण फक्त भाषणात ऐकतो त्या बळीराजाच्या राज्यात प्रत्यक्षात व्हायच्या. बळीराजा इतका दानशूर होता, इतका दानशूर होता की त्याच्या दानाची कीर्ती देवांपर्यंत पोहोचली. कोणी उपाशी आला तर अन्न दिलं त्यानं, कोणी जमिनी मागितल्या तर जमिनी दिल्या, कोणी संरक्षण मागितले तर संरक्षण दिलं, सैन्य दिलं. दान देताना त्याने कधीही समोरच्याचा धर्म, जात पात, भाषा विचारली नाही. बळीराजाची लोकप्रियता एवढी वाढली, एवढी वाढली की लोक देवापेक्षाही राजालाच जास्त मान देऊ लागले. हे पाहून देवांना भीती वाटली. भीती वाटली, आपलं वर्चस्व संपत चाललंय. एक दिवस एक बटू, बटू म्हणजे वामन, ज्यानं बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवून बळीराजाला पाताळात ढकललं, असं आपण एक लहानपणापासून गोष्ट ऐकत आलोय. तर हा वामन हा वामन एकदा बळीराजाच्या दरबारात जातोय आणि राजाला म्हणतोय, राजा मला फक्त तीन पावलं जमीन द्या. राजा दानशूर, राजा हसला आणि लगेच होकार दिला. पण वामन असं काही मागेल हे बळीराजाला काही कल्पना नव्हती. वामनानं काय केलं, एक पाऊल टाकल्यावर त्यानं पृथ्वी सगळी काबीज केली एका पावलात. दुसरं पाऊल टाकलं त्याने आकाश व्यापलं दुसऱ्या पावलात, आणि तिसऱ्या पावलासाठी जागाच उरली नाही. पाऊल वामनानं बळीराजाच्या डोक्यावर ठेवलं, ते पाऊल डोक्यावर ठेवून घेतलं, पण बळीराजानं शब्द मोडू दिला नाही. हीच खरी महानता होती. विष्णूंनी त्याला पाताळात ढकललं, म्हणजे हा जो बटू नावाचा, वामन नावाचा जो बटू आला होता त्यानं त्याला पाताळात ढकललं, पण वर मागून वागून मागून दिला, वर्षातून एकदा तू तुझ्या लोकांना भेटायला येऊ शकशील. तो दिवस म्हणजे बलिप्रतिपदा, दिवाळीचा पाडवा. आपण ही पाडव्या दिवशी आपण खेडोपाड्यात गेलो तर आपण एक वाडा, शेणाचा वाडा बनवलेला असतो. तो हा वाडा ह्या बळीराजाचा. तर त्या दिवशी तुझी सग सर्व लोक आठवण काढतील असं त्यानं सांगितलं. आजही लोक म्हणतात की बळीराजा येतोय आपल्या घरात, असं आज लोक म्हणतात. त्या दिवशी बळीराजाचा इतिहास हरवलेला नाही, तो लोकांच्या मनात जिवंत आहे. तो अन्यायविरुद्धचा आवाज आहे, तो शेतकऱ्यांचा राजा आहे, तो समानतेचा झेंडा आहे. आजही जेव्हा शेतकरी रडतो, शेतकरी दुःखी असतो, शेतकऱ्यांना अनेक अडचणी येतात, तेव्हा तो म्हणतो बळीराजाचं राज्य परत यावं. बळीराजा म्हणजे फक्त भूतकाळ नाही, तो भविष्याचा विचार आहे. जो राजा लोकांसाठी जगतो तोच खरा राजा असतो. बळीराजाचं राज्य परत यावं म्हणजेच न्यायाचं, माणुसकीचं राज्य परत यावं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. थांबते, धन्यवाद.